Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक
24फेब्रुवारी 2025. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव आजचे. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज लातूरमध्ये सोयाबीनला 4150 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला भाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला 5350 रुपये क्विंटल या ठिकाणी आज लातूरमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन भाव.